नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा. वैद्यनाथ I T I हाळममध्ये प्रवेश सुरू. I T I registration करण्यासाठी राहिला शेवटचा सप्ताह. परळी प्रतिनिधी. दयाधर्म सामाजिक प्रतिष्ठान हाळम संचलित श्री वैद्यनाथ I T I college हाळम D G E T नवी दिल्लीद्वारा मान्यता प्राप्त असून हे कॉलेज हाळम, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस करिता प्रवेश प्रक्रिया सुरू असून एस एस सी परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्या विद्यार्थी विद्यार्थ्यांना यांना आता इतरत्र जाण्यासाठी आवश्यकता नाही. आता आपल्या तालुक्यातील हाळम येथील दयाधर्म सामाजिक प्रतिष्ठान हाळमचे संस्थापक अध्यक्ष माधव मुंडे यांनी I T आयच्या सर्व सुविधा उपलब्ध करून दिली आहे. परळी धर्मापुरी रोड बसस्टँडजवळ, हाळम, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे मराठवाड्यातील फक्त हाळम येथे असलेल्या एकमेव ट्रेड एक सोलार टेक्निशियन एक वर्ष नोकरीची संधी. M S C E B व अन्य विभागामध्ये मोठ्या प्रमाणात नोकरीची संधी. सोलार वीज निर्मिती क्षेत्रात रेल्वे, एअरलाईन, आदिवासी विभाग इत्यादी ठिकाणी शंभर टक्के नोक नोकरीची संधी. नंबर दोन, हेल्थ सॅनिटरी इन्स्पेक्टर, आरो आरोग्य निरीक्षक, कालावधी एक वर्ष नोकरीची संधी. आरोग्य निरीक्षक, M P W doctor, airline, केंद्र व राज्य सरकारचे स्वास्थ्य विभाग, जिल्हा परिषद, महानगरपालिका, पर्यावरण विभाग, रेल्वे विभाग इत्यादी ठिकाणी शंभर टक्के नोकरीची संधी. इलेक्ट्रिशियन, वीज तांत्रिक, कालावधी दोन वर्ष नोकरीची संधी. महावितरण, महापारेषण, महाजनको, महि महिंद्रा, टाटा, बजाज विमानाचा कारखाना, D R D O, Mazgaon डाक आदी ठिकाणी नोकरीची शंभर टक्के शासकीय नोकरीची संधी. वायरमन, तांत्रिक तंत्री, कालावधी दोन वर्ष नोकरीची संधी. महावितरण, महापारेषण, इंडियन नेव्ही, औष्णिक वीज निर्मिती केंद्र, महिंद्रा, टाटा, बजाज, होंडा, ल्युमिनन्स आदी ठिकाणी नोकरीची शंभर टक्के शासकीय नोकरीची संधी. आजच आपल्या पाल्यांना प्रवेश निश्चित करा. संस्थेची वैशिष्ट्ये: दर्जेदार प्रशिक्षण व अनुभवी निर्देशक, संपूर्ण यंत्रण सामुग्री, सुसज्ज व आधुनिक वर्कशॉप, I T I उत्तीर्ण विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची संधी, उत्कृष्ट निकालाची तसेच अप्रेंटिसची हमी. संस्थेची वैशिष्ट्ये म्हणजे प्रशस्त कॅम्प्युटर लॅब, प्रात्यक्षिकावर विशेष भर, सुसज्ज भव्य इमारत आणि ग्रंथालय सुविधा, सुपरफास्ट इंटरनेटची सुविधा, औद्योगिक शैलीचे नियोजन, शंभर टक्के प्लेसमेंटची हमी देण्यात येते. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आता दूर कोठेही जाण्याची आवश्यकता नसल्याचे मत संस्थेचे अध्यक्ष माधव मुंडे यांनी व्यक्त केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यनाथ I T आयचे प्राचार्य व स्टाफ यांनी दिले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.